आपल्याकडे जी झाडं तोडली जातात त्याच्या परवानग्या आणि काय तो काय विषय आहे?
हं, हं. तो तर खूप मोठा विषय आहे. म्हणजे आत्तापर्यंत आमच्या तक्रारीवरती पालिकेचे पाच कर्मचारी सस्पेंड झाले, जे ह्या इलिगल ट्री कटिंगमध्ये ॲक्टिवली इन्वॉल्ड सापडलेले आहेत. अनेक एफ आय आर झालेत. ठीक आहे, आता तर एफ आय आर घ्यायचे पोलिसांनी बंद करून दिले. आणि ह्याच्यामध्ये उद्यान विभागाची जी भूमिका आहे किंवा पोलिसांची जी भूमिका आहे तीच खूप संशयास्पद आहे. आज देखील नदी सुधारच्या प्रकल्पामध्ये अनेक झाडं तोडली गेली, त्याचे पुराव्यासकट आम्ही सांगवी पोलीस स्टेशनला सगळे पुरावे दिले किंवा इथं भोसरी M I D C police स्टेशनला त्याच्या तक्रारी आहेत, देहूच्या पोलीस स्टेशनला आहे, निगडीच्या पोलीस स्टेशनला आहेत, चिखलीच्या पोलीस स्टेशनला आहेत. मी स्वतः आजपर्यंत जवळपास बारा ते तेरा इलिगल ट्री कटिंगचे ट्रक्स पकडलेले आहेत, ते पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेले आहेत. एफ आय आर सहा ते सात एफ आय आर दाखल झालेले आहेत. असं असताना देखील त्याच्यावरती कारवाई व्हायला तयार नाही.